भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची अन संतांची, भक्तांची, माळकऱ्यांची, ही देव देश अन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची, तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची. ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी जन्मभूमी कर्मभूमी ही अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
हो जन्मले शूरवीर थोर जिच्या पोटी, मातीचा मराठी लाव तोटी आला लाटी. जन्मले शूरवीर थोर जिच्या पोटी, मातीचा मराठी लाव तोटी आला लाटी. मावळे अमुचा शिवशंभू राजा. गर्जा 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 महाराष्ट्र माझा, गर्जा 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 महाराष्ट्र.